शेवेचे लाडू, शेव लाडू, कळीचे लाडू, दामटीचे लाडू अशा अनेक नावाने ओळखला जाणारा हा लाडू प्रकार अतिशय सोपा आहे. तसा वाटतो खूप कॉम्प्लिकेटेड, पण बघायला गेलं तर खूप सोपा आहे. त्याच्या खूप छोट्या छोट्या टिप्स आणि काही ट्रिक्स आहेत, त्या जर फॉलो केलं तर अतिशय सोपे आहेत हे लाडू करायला. हा लाडू प्रकार विदर्भामध्ये जास्त प्रमाणात केला जातो, कारण हा तिथलाच खास आहे. डाळ ही उग्रट असते, त्यामुळे जेवढ्याच तेवढ्या डाळीला तेवढीच साखर आणि गोडवा आवडल्यामुळे हे प्रमाण मोस्टली तसंच फॉलो केलं जातं. पण इथे मी बऱ्यापैकी रेसिपी चेंज केलेली आहे. खूप अतिशय कमी गोड वापरूनसुद्धा, उग्रटपणा न येतासुद्धा नरमच्या नरम तुम्हाला हे लाडू कसे करता येतील, अतिशय सोपी पद्धत सांगितली आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन किलो पीठ मी मोजून घेतलं आहे बेसनचं. ह्या प्रॉपर दोन किलो मोजून घेतलेल्या बेसन पिठाला मी चाळून घेतलं बारीक चाळणीने, जे तुम्हाला मी दाखवलं आहे मागे, आणि त्यामध्ये एक चमचा हळद टाकली आहे. थोडे पिवळा कलर यायला, बेसनचा ऑलरेडी पिवळा कलर असतोच थोडासा, पण तरी पण हळद टाकल्यामुळे अजून चांगला पिवळा कलर येतो. आणि ज्या पद्धतीने आता मी पाणी टाकून हे पीठ मळते आहे, तर हे अशा पद्धतीनेच मळायचं आहे. याला किती डाळीला किती पाणी वगैरे असं कुठलंही मेजर नाही आहे. ह्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला शेवटी दाखवेल, त्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, अगदी अशीच. कारण की आपल्याला या पिठाचे शेव पाडायचे आहेत, पण ते शेव अतिशय जास्त कुरकुरीत वगैरे होऊ द्यायचे नाही आहेत आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला ही कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. आता हे पीठ भिजवल्यानंतर झाकून ठेवायचं थोडा वेळ, तोपर्यंत बाकी तयारीसुद्धा होते आणि हे पीठ चांगलं भिजलं जातं. आता ह्यामध्ये कुठलं पाण्याचं प्रमाण नाही आहे, कारण की प्रत्येक डाळीनुसार पाणी कमी जास्त लागू शकतं. काही जुन्या डाळी असतात, काही नवीन असतात, काही विकतचं बेसन पीठ असतं, तर पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त होतं, पण कन्सिस्टन्सीकडे तुम्ही लक्ष ठेवा. हे लाडू करताना अनेक कामं सिस्टमॅटिक केली तर अतिशय सोप्या पद्धतीने पटकन होतात हे लाडू. आता बघा, आपण पीठ भिजून ठेवलं आहे आणि मी कढईवरती तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपल्याला पाकाची सुद्धा तयारी करायची आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं जेवढ्याच तेवढी साखर वापरण्याचं प्रमाण जास्त दिसतं ह्या रेसिपीमध्ये, आणि मला तेवढी साखर यूज करायची नव्हतीसुद्धा, कारण ते खूप जास्त हेवी होतात लाडू. आणि अख्खी साखर विरघळेपर्यंत भरपूर गॅसही जातो, साखर विरघळायलाही वेळ जातो. त्यामुळे बेस्ट वे मी इथे पिठी साखर घेतली आणि साखर एक किलो मोजून घेतली. दोन किलो लाडूसाठी मी एक किलो साखरेचं प्रमाण वापरलेलं आहे. फक्त एक किलो अखंड साखर मोजून घेतल्यानंतर त्याची पिठी साखर केली आहे आणि ती पिठी साखर इथे मी वापरलेली आहे. यामध्ये मी दीड ग्लास पाणी टाकलं आहे. आता तेवढ्या पाण्यात ती पिठी साखर मेल्ट होईपर्यंत लगेच आपण शेवसुद्धा करायचे साईड बाय साईड. आता हे शेव करताना आपल्याला खूप जास्त कुरकुरीत करायचे नाही आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे इथे फुल गॅसवरती हे शेव तळून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला हे लाडू करताना पीठ भिजून झाल्यानंतर काय काय कामं करायची आहेत, तर ती कामं अशी की एका बाजूला सुरुवातीला पाण्यामध्ये साखर म्हणा, पिठी साखर म्हणा विरघळायला ठेवून द्यायची आहे. आपलं शेवेचं बॅटर रेडी असतं, आपल्याला शेव पाडायला सुरुवात करायची आहे. तेल कढईवर आपण गरम करायला आधीच ठेवायचं आहे, म्हणजे साखर तिकडे मेल्ट होण्याची प्रोसेस होईल आणि साईड बाय साईड आपण इकडे शेव करायला सुरुवात करू. आता ही तयार झालेली शेव एका ताटामध्ये थंड व्हायला ठेवायची. आता ही शेव बघा तुम्ही, अशा प्रकारची पोकळ हवी, नरम हवी, कुरकुरीत आपल्याला करून घ्यायची नाही आहे. आता एक शेवेचा घाणा तिकडे गॅसवर तळून होईपर्यंत दुसरा शेवेचा घाणा आहे तो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मध्ये गॅप मिळाला की साचा रिफिल करायचा आहे. शेवेचा एक घाणा तळतोय, एक घाणा थंड होतोय आणि थंड झालेला एक घाणा आहे हाताने वरच्यावर अगदी बारीक करून घ्यायचं आहे आणि ते बारीक केलेलं मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा हे करतो ना तेव्हा काहींना हे थोडं जाडसर आवडतं आणि काहींना खूप जास्त बारीक, तर मला हे अशा प्रकारे बारीक आवडतं, कारण हे बारीक बारीक दाणे जेव्हा पाकामध्ये मुरतात ना तेव्हा ते खूप छान नरम होतात.
लाडू लाडू कधी बनवू ग मम्मी?
आपण लालूच बनवतोय, थांब जरा.
लाडूची पाणी
हम्म, लालूचं पाणी नाही, त्याला शुगर सिरप म्हणतात.
फिरायची बनवलं गरम करतेस.
हम्म. हम्म.
कोकोनट वॉटर, कोकोनट वॉटर प्यायचंय मला.
तशी तर साखर लवकरच मेल्ट होते गरम आचेच्या आणि पाण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आली तर, तर हा पटकन होतो. आपल्याला काही एक तारी वगैरे पाक बनवायचा नाही आहे, आपल्याला फक्त प्रॉपर शिजलेला पाक हवा आहे. सर्वप्रथम तर पाकाला आपल्याला उकळी आणायची आहे. आता हा पाक शिजेपर्यंत आपली नेक्स्ट स्टेप काय असणार आहे, तर आपण हे जे मिश्रण लाडूचं बनवून घेतलेलं आहे बारीक ग्राइंड करून, तर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत मगजबी. आता इथे काही जण काहीच टाकत नाहीत किंवा काही जण ड्रायफ्रूट्स टाकतात, काजू बदाम बारीक करून, आणि काही जण प्लेनही ठेवतात. तर हा लाडू प्लेनही खूप छान लागतो, पण यामध्ये ना मस्कमिलन सीड किंवा मगजबी जशी मी म्हटली आहे तर ही खूप छान टेस्ट देते. यामध्ये या मस्कमिलनच्या सीड्स आहेत ना, जशा आहेत तशाच विकत आणून डायरेक्ट टाकल्या तरी चालतात, पण मी थोड्या रोस्ट करून घेतल्यात आणि त्या रोस्टेड खूप छान लागते टेस्ट त्याची. आणि वेलची पूड टाकली आहे दोन चमचे. काही जण ह्यामध्ये जायफळसुद्धा टाकतात, मला जायफळाची टेस्ट आवडते त्यामुळे थोडंसं डाय जायफळसुद्धा टाकलं आहे मी ह्याच्यामध्ये. तुम्ही जायफळाला स्किप करून फक्त वेलची पूड टाकू शकता किंवा वेलची पावडरला स्किप करून फक्त जायफळ देखील टाकू शकता, दोन्हीसुद्धा टाकू शकता. आणि एका साईडला आपण आता हा पाक जो शिजतोय तो चेक करायचा मध्ये. आता हा तयार झाला की नाही कसं समजणार, तर वाटीमध्ये एक छोटासा ड्रॉप टाकून बघायचा. तो ड्रॉप जो टाकलाय तो पूर्ण पसरायलाही नको पाण्यामध्ये आणि एकदम एका साईडला गोळाही व्हायला नको, तर तो मधल्यामध्ये असा पाहिजे.
जो आता पसरतोय तसा नको आपल्याला, अजून थोडा असा आटोक्यात येणारा थेंब पाहिजे, म्हणजे जो पूर्ण स्प्रेडही होणार नाही पाण्यात पडल्यावर आणि जो घट्टही दिसणार नाही एकदम गोळीसारखा. तर असा पाक होईपर्यंत चेक करत राहायचं मध्ये मध्ये. आणि तोपर्यंत आपण हे जे मिश्रण केलं आहे लाडूचं, यामध्ये एक वाटी वितळलेलं एक वाटी तूप टाकून घ्यायचा. आता इथे जर तुम्हाला तुपाची टेस्ट, काही जणांना तूप नाही आवडत तर नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण ज्यांना आवडतं त्यांनी नक्की टाका, खूप छान लागतात आणि तो तुपाचा जो स्वाद आहे तो राहतो शेवटपर्यंत. आता आपल्याला बरोबर हवा तसा पाक तयार झाला की तो चाळणीने गाळून घ्यायचा. आता हा साखरेचा पाक आपल्याला का गाळून घ्यायचा आहे, तर साखर विकत आणताना त्यामध्ये थोडंफार काही काडी, छोटीफार घाण बीण असं काही असेल तर निघून जाते. हा तयार पाक तुम्ही बिंदास्त टाकू शकता या लाडूच्या मिश्रणामध्ये, कारण की याचं जास्त होईल कमी होईल अशी काही भीतीच नसते, कारण हे जे बारीक बारीक दाणे आहेत ना ते पाक खूप छान पद्धतीने शोषून घेतात. जर तुम्हाला वाटत असेल की बाबा पाणी चुकून जास्त झालं आहे, पाक तर परफेक्ट झाला आहे पण पाकच जास्त झाला की काय, किंवा तुम्हाला माझ्यासारखंच थोडंफार साखरेमध्ये वगैरे वर खाली करायचं असेल प्रमाण, गोडाप्रमाणे थोडंसं वाढवायचं असेल किंवा माझ्याहून थोडंफार कमीही करू शकतात काही लोकं, तर असंही करायचं असेल तर तुम्ही लक्षात ठेवा की पाक कमी झाला तर फार काही होत नाही, दाणेदार वगैरे होतो थोडाफार, पण जर का मी सांगितलं त्या पद्धतीने त्याच मापामध्ये तुम्ही केलात तर हा रसरशीत लाडू होतो, अगदी पाक कमी पडत नाही. आता तसं तर ह्या मिश्रणामध्ये पूर्ण डुबून जाईल एवढा पाक बनवण्याची पद्धत आहे या लाडूसाठी, पण यामध्ये बघा तुम्ही आता मी जो पाक टाकलाय त्यानंतर असा कोरडेपणा पण नाही वाटत आहे आणि अति जास्त पूर्ण पाकामध्ये ते मिश्रण डुबलंय असं सुद्धा वाटत नाही आहे. आता हा लाडू मी तुम्हाला लगेच इन्स्टंटली बनवून दाखवलाय पाक टाकून झाल्यानंतर, मिक्स केल्यानंतर. तर ह्या लाडूला बघा किती छान नरमपणा आलाय, म्हणजे तुम्ही लगेच, कारण हा जेव्हा पाक टाकला जातो ह्या मिश्रणामध्ये तर त्यावर एक दोन तास किंवा कधी कधी भरपूर तास, चार पाच तास सुद्धा तो पाक पूर्ण दाणे दाणे पूर्ण शोषून घेईपर्यंत, हे परत मिश्रण असं होईपर्यंत हे लाडू वळल्याच जात नाहीत किंवा वळतच नाहीत. तो पूर्ण पाक त्या दाण्यांमध्ये मिक्स होण्याची वाट बघतात. पण इथे बघा तुम्ही ह्या पद्धतीने हा लाडू लगेच वळता येतोय. तर अशा पद्धतीने हा तुम्ही जर केला तर तुम्हाला खूप कमी कॅलरीजमध्ये, खूप कमी साखर वापरून आणि खूप जास्त नरम, खूप टेस्टी आणि झटपट, वेळ खाऊ नाही आहे हा, कारण मी तुम्हाला आता प्रत्येक मोमेंट दाखवली की कशी कामाची लिस्ट असावी. ह्या लाडू करायला घेतला की ही side by side side by side सगळी कामं करत घेतलीत, एक एक स्टेप बरोबर करत घेतलेत पटापट, तर हा लाडू बनवायला एक तास खूप झाला, खूप झाला पूर्ण मिश्रण रेडी व्हायला बरं का. वळायला नंतर तुम्हाला दोन किलोचे लाडू कमीत कमी अगदी दोन हातांनी केले तर माझ्यासारखा अर्धा तास तरी जाईल, मला अर्धा तास लागला होता. तर हा लाडू जसा आत्ता तुम्हाला ताजा ताजा नरम दिसतोय तसाच राहतो, अगदी तसाच्या तसा. आता यामध्ये तूप जर स्किप केलं तर हा अजूनच कमी कॅलरीजचा किंवा कमी हेवी होईल. तर यामध्ये तूप टाकायचं की नाही किंवा मगजबी टाकायची की नाही, जायफळ, वेलची पूड, हे छोटे छोटे चेंजेस तुम्ही तुमच्या चॉईसने करू शकता. पण जर पाकाचं म्हणाल, साखरेचं प्रमाण म्हणाल किंवा लाडू करताना हे ते जाडसर ठेवायचं की एकदम बारीक करायचं म्हणाल, तर बारीक जर हे असं मिश्रण करून घेतलं तर अगदी मऊसूत मऊ मऊ लाडू होतात आणि खूप मस्त राहतात शेवटपर्यंत. अगदी झटपट झालं सांगायचं तर साहित्य दोन किलो बेसन पीठ, त्यामध्ये एक किलो साखर मोजून त्याची तयार झालेली पिठी साखर, त्यामध्ये दीड ग्लास पाणी आणि पाक असा हवा आहे की पाक उकळायला लागल्यानंतर वाटीत टाकल्यावर त्याची गुठळीसुद्धा होता कामा नये आणि तो पसरता पण कामा नये, मधल्यामध्ये हवा आहे. तर असे होतात हे नरम नरम मऊसूत अतिशय टेस्टी लाडू. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या लेकीने सांगितलं मला उद्या स्कूलमध्ये लाडू हवे, तर तिच्यासाठी पण हे छोटे छोटे लाडू आणि तिच्या फ्रेंडसाठी पण बनवले. तुम्ही नक्की करून बघा हे लाडू. आता हा झाला दिवाळीचा विषय, पण हेच लाडू तुम्हाला मिश्रण करून ठेवायचं असेल, ते टिकवायचं असेल, महिन्यानो महिना ते तुम्हाला तसेच ठेवायचे असतील आणि वेळेवर अगदी पाहुणे आलेत किंवा तुम्हाला वाटलं की नाही एकदाच करायचे आहेत, नाही एका महिन्यात एकदाच खाऊन घ्यायचे आहेत, मिश्रण बनवून ठेवायचं आहे आणि हवे तसे ताजे ताजे करून खायचे आहेत. आणि जर तुम्हाला हे मिश्रण कुठे कोणाला बाहेर देशात पाठवायचं सुद्धा असेल तर ह्या लाडूचं प्रीमिक्स माझ्या आईने तयार केलं आहे. मुलांना हॉस्टेलला पाठवायचं असेल तर तुम्ही ह्या प्रीमिक्सच्या रेसिपीला नक्की बघायला हवं. हे खूप छान होतात लाडू आणि प्रीमिक्सचे लाडू जेव्हा हे प्रीमिक्स तसंच राहतं आणि तुम्ही वेळेवर बनवायला जाता तेव्हाही सेम आत्ता मी जसा लाडू दाखवला तेवढाच मऊसूत, तेवढाच नरम आणि तेवढाच ताजा तुम्हाला तो वाटतो. आणि हे प्रीमिक्स बाहेर देशामध्ये तर थंड हवेच्या ठिकाणी खूप जास्त दिवस राहतात. आता माझ्या भावाला अमेरिकेला माझी आई पाठवते, तर स्वतःच्या अनुभवातून आलेली रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि त्या प्रीमिक्सच्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करते, कमेंट बॉक्समध्येही पिन करून ठेवते. ही व्हिडिओ नक्की बघा, रेसिपी कशी वाटली सांगा, तुमच्या घरी तुम्ही केलेले लाडू या पद्धतीने कसे झाले सांगायला विसरू नका.